भुताचा मळा. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. एका डोंगराच्या पायथ्याशी ऐन माळावर वाकडी तिकडी बाभळीची आणि लिंबाची झाडं उभी होती. त्या झाडांच्या गर्दीत सेवरवाडी एखाद्या वनवासासारखी दिसत होती. सेवरवाडीपासून 1.5 मैलांवर बंडू सेवऱ्याचा मळा होता. अगदी गर्द झाडीच्या सावलीत तो मळा गजबजला होता. भरपूर पाणी असलेली विहीर, तिथं नारळीची दोन उंच झाडं अंगात आल्यासारखी आबाळात डोलत होती. त्या मळ्यात पिकाला भलताच जोर होता. मांडीसारखा ऊस, कंबरभर हळद, तशीच मिरची, मका, अगदी माणूस पेरलं तरी उगवेल असा तो मळा होता. हत्तीसारखे पुष्ट 12 बैल, दुधाळ गाई म्हशी, शेळ्या मेंढ्या कोंबड्या यांनी तिथलं वातावरण बोलकं झालं होतं. 4 मुलं, 4 सुना, नातवंड, चाकरीचे गडी, प्रचंड कुणबा घेऊन बंडू सेवरा त्या मळ्यात चिरेबंदी वाडा बांधून संसार करीत होता. त्याच्या मळ्यात अमरावतीच अवतरली होती. बंडू सेवरा जन्मला कधी आणि मरणार कधी याची सेवरवाडीत कित्येकांना चिंता होती, कारण बंडूच्या बरोबरीचा एकही माणूस तिथे नव्हता. उलट त्याच्यानंतर जन्मूनही अख्खं म्हातारपण पाहिल्यानंतर कित्येकांनी राम म्हटला होता. त्यांची हाडं मातीला मिळाली होती. कुणाचा धूर कौलाशी गेला होता. बंडू सेवरा दणदणीत होता. त्याचा रुंद चेहरा सुरकुत्यांनी झाकळला होता, पण त्याचे डोळे तीक्ष्ण होते. डोकीचे केस, भुवयांनी गुलढबू मिशा सारच पिकून रेशमासारखं झळकत होतं. त्याचा उंच देह ताठ होता. डोकीला जरीचा मंदिल, अंगात पैरण, गुडघ्यापर्यंत स्वच्छ धोतर असा त्याचा थाट होता. तो मुसळा एवढी काठी घेऊन शांतपणे चालत असे. बंडूचं आयुष्य आणि मळ्यातील ते वैभव पाहून लोक म्हणत, बंडू सेवरा माणूस नसून भूत आहे आणि त्याच्या मळ्याला तो भूताचा मळा आहे असं म्हणत. गावात बंडूविषयी अनेक दंतकथा रूढ झाल्या होत्या. त्या तोंडोतोंडी झाल्या होत्या. मळा दिसताच त्यांना भूताची आठवण होऊन भूत त्यांच्या डोक्यात थैमान घालीत असे. काही बोलकी माणसं दुसऱ्याला बसून कथा सांगत. पुष्कळ दिवसांपूर्वी बंडू सेवरा गरीब होता. तो आपल्या शेतात खोप करून राहत होता. तो आणि त्याची बायको लोकांचा रोजगार करून पोट भरीत असत. एके दिवशी बंडू लोकांचं गवत कापीत असताना त्याची बायको खोपीत भाकरी करत होती. थंडीचे दिवस होते. दवानं गवत भिजलं होतं. बंडूचा विळा सारखा चालला होता. त्यानं एक मूठ धरून विळा चालविला आणि त्या मुठीतून एक अस्सल नाग कापून ओढला गेला.
मुठीतून सापानं बंडूला कडाडून चावा घेतला. साप चावल्यावर बंडू घाबरला. त्यानं बोंब ठोकली. लोक धावले. त्याची बायको ऊर बडवीत आली. चार लोकांनी धावपळ केली, औषधं आणली, मुळ्या वाटून चारल्या, पण गुण काही आला नाही. बंडूने डोळे झाकले. मला माझ्या बांधाला पुरा, अशी त्यानं मरणापूर्वी विनंती केली. मग लोकांनी बांधाला गोर काढून बंडूचं मढं गोरीत ढकललं आणि माती लोटण्यापूर्वी बंडूने डोळे उघडले. तसे लोक चकित झाले. मेलेला बंडू सेवरा उठला. सर्वत्र आरोळी झाली. बंडू गोरीत जिवंत झाला. ते नवल घडलं आणि काही शहाण्यांनी त्या नवलाला पुढील अर्थ जोडला. अरे बंडू मेला होता, पण त्याच वेळी भूत आलं नि बंडूच्या मड्यात शिरलं. बंडू सेवरा परत संसार करू लागला, पण लोकांनी त्याला भूतात जमा केला होता. पुढे अनेक चमत्कार झाले. लोकांनी पाहिले. बंडूला चार मुलं झाली, ती करती झाली. त्यानं तो मळा खरेदी केला, विहीर काढली, चिरेबंदी वाडा उभा केला आणि तेव्हापासून इतकी वर्ष झाली तरी तो मरतच नव्हता. हा सर्व भूताचा चमत्कार असून त्या मळ्यात भूतांचा गोतावळा संसार करीत आहे अशी कित्येकांनी आपली समजूत करून घेतली होती आणि तशीच इतरांची समजूत ते आग्रहानं करून देत होते. त्या मळ्यात घडणारे चमत्कार पाहण्यासाठी गावचे लोक टपून बसलेले असत. एकदा अशीच मध्यरात्र झाली होती. सर्वत्र अंधार दाटला होता. सेवरवाडी निपचित पडली होती. घरोघरी माणसं घोरत होती. त्यांच्या झोपेचा भार चालला होता. एकाएकी नाना खोताला जाग आली आणि तो दारात आला. तशी त्याची नजर चटकन भूताच्या मळ्याकडे वळली. तिथं त्याच्या दृष्टीला जे दिसलं ते पाहून तो चकित झाला. त्या मळ्यात अनेक मशाली पेटल्या होत्या. उग्र प्रकाशाने मळा उजळला होता. अनेक जाळांचा एकच जाळ होऊन झाडं झुडपं स्पष्ट दिसत होती. कित्येक माणसं बोलावीत तसा गलबला वाढत होता. नाना खोताने क्षणभर विचार केला. हा भूतांचा प्रताप गावाला दाखवावा म्हणून तो गावाला उठवू लागला. अरे अरे उठा, भूतांच्या मळ्यात जत्रा भरली या बघा, असं म्हणत त्यानं गावाला वळसा घालून एकूण एक माणूस जाग केलं. सारा गाव अंथरुणावरला दारात आला आणि तो अघटित चमत्कार पाहू लागला. एक म्हातारा दबक्या आवाजात बोलला, अरे चाललंय तरी काय त्या भूताच्या मळ्यात? काय म्हणजे? एक गावकरी समोर पाहत म्हणाला, अरे मुलखातली भूत बंडू सेवऱ्याला भेटायला आली असतील, दुसरं काय. थांबा का? नाना खोत दोन्ही हातांनी लोकांना गप करीत म्हणाला, मी जाऊन बघून येतोय. त्यांना आजूबाजूला पाहिलं, त्याचा आगाऊ तुक्या कुठं दिसला नाही. गावची तरणी पोरं म्हणाली, आम्ही बी येतो, चला. नाना खोत आणि ती पोरं बंडूच्या मळ्याकडे अंधारात पळत गेली. परंतु मळ्यापर्यंत कुणीच गेलं नाही. दुरूनच पाहून ते परत आले, अगदी धावतच आले. सर्व गावानं कौला, अरे काय करत्या ती भूत? काय नाही, काय नाही. नाना धापा टाकीत आला. अरे सारी भूत जमवून नांगूर धरलाया, आपापलं बैल घेऊन लय भूत आल्या ती. ती भयंकर बातमी ऐकून लोक घाबरले आणि हळूहळू पाय काढू लागले. थोड्याच वेळात सारा गाव अंथरुणावर आडवा झाला. नाना खोत घरात आला तेव्हा त्याचा 10 वर्षाचा तुक्या अंथरुणावर नव्हता. नाना घाबरून तुक्याला शोधण्यासाठी पळू लागला. तेव्हा तुक्या दारापुढच्या लिंबावर चढून भूतांचा मळा पाहत होता. तो बापाला म्हणाला, ए आबा, मी हाय नव का, मी भूतांचा नांगूर बघतोया. नानाला त्याचा राग आला, पण ते पोर झाडाच्या शेंड्याला होतं म्हणून वाचलं. नानानं शिवी हासडली, भडव्या खाली ये. नाना वयानं तरुण होता, जुना पहिलवान, आता कुस्ती सोडून संसार करीत होता. ताकदवान, धाडसी म्हणून गावात त्याचं नाव होतं. घरात साप निघाला, कुत्रं पिसाळलं, गाडी रुतली की नाना पैलवान न चुकता पुढे असायचा. तुक्या खाली येताच त्याच्या डोकीत एक बुक्की बसली आणि त्याच्या आईनं त्याला उचलून घेतला. अगदी बापावाणीच ग बाई माझा, असं म्हणत ती तुक्याला घरात घेऊन गेली. नानाचा तुक्या अवघ्या 10 वर्षाचा होता, पण त्याच्या खोडीला गावात जोड नव्हती. उभी शेंडी, गोल चेहरा, खोजे डोळे, बसकं नाक असा त्याचा अवतार असे. बोलण्यात तो भारी हुशार आणि म्हशीच्या गळ्यातील लोंढण्याप्रमाणे जिकडे बाप जाईल तिकडे तो जात असे. पण नानाचं काहीच चालत नव्हतं. तुक्या अगदी सावलीप्रमाणे बापाच्या मागं फिरत होता. पावलोपावली तो भांडण काढीत होता. त्या पोराच्या लीलाने नाना वैतागला होता. आपापल्या घरात माणसं जागीच होती, भूतांच्या गोष्टी सांगत होती. नाना घरात बसून चिलीम ओढीत होता. इतक्यात भुजा कैकाडी आला. त्यालाही तलप लागली होती. त्यानंही आपली चिलीम भरली. पौष महिन्याची थंडी ओरबाडीत होती. अंगावरचं फटकूर सरळ करीत भुजानं झुरका मारला आणि सारा धूर गिळून प्रश्न केला, नाना, अरे भूत नांगरू लागली तर आता मोरं काय होणार र या जगाचं?
अरे बाबा, हे कलियुग आहे, नाना गंभीर आवाजात म्हणाला. आता सारी भूत गावात शिरून शेतभात करू लागतील आणि आमासनी भूत होऊन फिरावं लागेल बोंबलत. खरंच बाबा, कैकाडी मान डोलवीत म्हणाला. आकरीत हाय आकरीत. पर ही बंडू शेवऱ्याची भानगड खरी काय? <clears throat> आगा, अरे ती भानगड खरी हाय, नाना म्हणाला. बंडू शेवरा मरून लय दिवस झाले ती. अरे दिवस नाही, वरीस झाले ती. तो गोरीत जिवंत झाला, त्याचं कारण त्याच्या मड्यात भूत शिरलं. म्हणजे आता हाय तो बंडू सेवऱ्या नसून भूत हाय भूत. मग एकाच दिवशी हे भूत शेवरवाडी भरडून काढेल की, कैकाडी घाबरून म्हणाला. तेव्हा त्याला धीर देत नाना म्हणाला, अरे तसं काय होणार नाही बघ. ते भूत आता माणूस झाले या, म्हणून ते गावाला हात नाही लावणार. म्हणजे तरी बरं. भुजानं निश्वास टाकला आणि अंग टाकायला निघून गेला. तुक्या जागाच होता, पडून सारं ऐकत होता. कैकाडी जातात तो म्हणाला, अरे आबा, भूत गरीब असतं नाही का? तुक्याच्या शब्दानं नाना दचकला. क्षणात त्याला तुक्याचा राग आला. एक दणका द्यावा असं वाटून त्यानं मूठ वळवली, पण राग आवरला. मनातल्या मनात चडफडत अंग टाकलं. <clears throat> तो फाल्गुन महिना होता. दिवस मावळत होता आणि त्याच घडीला चंद्र उगवत होता. पुनवेची रात उमलत होती. रानात गुराळं लागली होती. लाकडी घाणे हुंकारत होते. मळ्यामळ्यात उसाच्या राशीतून गुळाच्या भेली उत्पन्न होत होत्या. शिवारात गोड वास रेंगाळत होता. नाना खोत उसाच्या वाड्याचा भार डोकीवर घेऊन गावाकडे निघाला होता. त्याचा तुक्या सलग ऊस तोंडाला लावून चगळीत मागून पळत होता. मध्येच थांबून लंगोटी सरळ करीत. तेवढ्यात आडव्या वाटेनं भुजा कैकाडी आला नि नानाबरोबर चालू लागला. चालता चालता भुजा म्हणाला, तुमचं हे पोर लय चावट आहे. त्याला साळत तरी घाला, नुसती भूतावाणी हिंडतंय. नका, तेवढं बोलू नका, नाना म्हणाला. हे पोर मास्तराला मुतवल नि मुतलास का म्हणून हगवल पण ह्यो बिब्बा हाय. ते बोलत बोलत गावदरीला आले. त्याच वेळी गावाकडून बंडू सेवरे आला. त्याला पाहून नाना आणि भुजा दचकले. नानानं थांबून रामराम केला. बंडू म्हणाला, आज मळ्यात डावरा आहे. आजपासून आमचं गुराळ उभं राहतंय. 5 बकऱ्या मारल्या ती, तवा जेवाय ये, गावाला अवतण देऊन आलो या. असं म्हणून सेवऱ्या कैकाडाकडे फिरून म्हणाला, ए कैकाड्या, तू बी ये कडान खाया. कैकाडी मागं सरला नि नुसतीच मुंडी डोलावू लागला. सेवरा मळ्याकडे गेला तेव्हा कैकाडी खालच्या आवाजात म्हणाला, खरंच बाबा भूत?
तुम्ही रामराम केला तेव्हा सेवऱ्यानं रामाचं नाव घेतलं नाही. अगदी बरोबर. नाना कैकाड्याची तारीफ करीत म्हणाला, भुजा तुला डोसकं हाय बरं. अरे म्या मुद्दाम रामराम ठोकला, पर भूत बी बेरकी हाय बघ. त्यानं रामाचं नाव घेतलं नाही. पण बाबा हे भूत गरीब हाय. तुक्याला राहवलं नाही. नाना चिडला. त्यानं तुक्याच्या बोडक्या डोकीत जोरदार ठोसा हाणला तशी त्याच्या तोंडातली ऊसाची चुई गळून पडली. जेवण वेळ झाली होती. चंद्रप्रकाशात सृष्टी न्हावून निघाली होती. दुधासारखं चांदणं ओसंडत होतं. सेवरवाडीची कौलारू घरं चांदीच्या घरासारखी दिसत होती. भूताच्या मळ्यात कडाण खायला जावं की न जावं हा भयंकर पेच सेवरवाडीपुढे पडला होता. साऱ्यांची नानावर भिस्त. नाना आला तरच आपण येणार असे सारेच म्हणत होते. परंतु नानाचा तुक्या उघडा बोडक्या दूर उभं राहून ऐकत होता. त्यामुळं नाना काकू करीत होता. आपण निघालो की हा तुक्या येणार याची भीती नानाला वाटत होती. सर्व तरणी माणसं एका लिंबाच्या झाडाखाली बसून विचार करीत होती. नाना म्हणाला, मला काही येता येणार नाही, तुम्ही जावा. आणि जवळच्या एका गावकऱ्याच्या कानात कुजबुजला, अरे आमचा तुक्या निजला नाही, भूतावानी उभा आहे बघ, तुम्ही चला मोर, तुक्या निजला की मी येतोच. हा चलूया. नाना नाही आला तर नको येऊ, राहू दे, आपण जायचं, चला. सर्व एकमेकांच्या कानात फुसफुसले आणि बैठक मोडली. एकजण नानाला हळूच म्हणाला, नाना लवकर ये, नाहीतर कडान उलगल्यावर येशील. हा. पुष्कळ माणसं निघून गेली आणि नाना चरफडत अंथरुणावर पडला. तुक्यानं बाप निजल्याची खात्री करून मगच अंग टाकलं. नानाला त्या पोराचा राग आला होता, पण करणार काय, एकुलता एक निवाकडं. मारावं तर तुक्याची आई मारू देत नव्हती. नानाचा नुसता कोंडमारा होत होता. बाप जात नाही म्हणून तुक्या निर्धास्त होता, परंतु पोराचा लोंढा झालाय, आपण कुठं जाऊ शकत नाही. हे पोर नसून भूत आहे, मारावं तर मरल, न मारावं तर मागचं टळत नाही, असा विचार करीत नाना पडला होता. वरचेवर तुक्या निजला का नाही याची तो कानोसा घेत होता. उशिरानं तुक्या घोरू लागला. अगं मी निघालो डावर जेवायला. हा जावा जावा, निजला तुका, बायकोनं नानाला सांगितलं. नाना काठी घोंगडं घेऊन बाहेर पडला. गावची माणसं बरीच पुढं गेली म्हणून त्यानं जवळची वाट ठरली. तो माळानं जलद निघाला. तेव्हा आकाशात राखी रंगाच्या ढगांनी गर्दी केली होती. पूर्ण चंद्र त्या ढगांच्या घड्या तुडवीत भरधाव पळत होता. तो दडत लपत मार्ग आक्रमित होता.
चंद्र ढगात दडला की सृष्टीवर अंधार पडत होता आणि बाहेर आला की प्रकाश उधळला जात होता. सृष्टीला रुपेरी मुलामा चढला होता. नाना पायाला गती देत होता. तो माळानं धावत निघाला होता. क्षणोक्षणी तो आपला वेग वाढवीत होता. चालता चालता त्याच्या डोकीत भूताचा विचार जागा झाला आणि हळूहळू तो वाढू लागला. थोड्याच वेळात त्या विचारानं अकराळ विक्राळ रूप धारण केलं होतं. भूत अनंत रूपी असतं. ते वाटेल ते रूप घेऊन माणसाला मारतं. कधी कधी साप होतं, कधी कुत्रं, तर कधी बाई होतं. एखादा पैलवान मरून जर त्याचं भूत झालं तर तो माणसाला अडवून कुस्ती खेळतो. एखादी बाई असेल तर ती पुरुषाला अडवून हैराण करते. म्हणून माणूस हा भूतापुढं असमर्थ ठरतो नि मरतो, असा विचार करीत नाना निघाला होता. एकाएकी तो थांबला. त्यानं हळूच वळून पाहिलं. पाठीमागच्या लवणाच्या माथ्यावर एक कुत्रं दिसलं. ते कान टवकारून नानाकडे पाहत उभं होतं. हे कुत्रं कुणाचं? नाना स्वतःला प्रश्न विचारू लागला. असल गावातलं, असं स्वतःच उत्तर दिलं. मग त्यानं आजूबाजूला पाहिलं. सर्वत्र बाभळीची, बोरीची झाडं झुडपं मुरटा होऊन बसली होती. ती दबा धरून बसल्याचा आभास निर्माण झाला. नाना मनात भ्याला. प्रत्येक झुडपाकडे तो निरखून पाहू लागला. रोजची झुडपं आज त्याला विचित्र दिसत होती. आपण उगाच घाबरलो असं म्हणून तो हसला. इतक्याच त्याच्या पायाखालून काहीतरी सळकन झुडपात शिरलं. तसा तो पुन्हा चमकला. नकळत भ्याला आणि आपण असे भीतो म्हणून तो स्वतःवरच चिडला. सृष्टी अंधारातून प्रकाशात ये जा करत होती. माळावरची वाकडी तिकडी बाभळीची झाडं वातावरण विद्रूप करत होती. नानानं उभं राहून मागं पाहिलं तेव्हा ती कुत्र्याची आकृती उभी होती. फरलांगभर दूर असलेल्या कुत्र्याचा चेहरा निरखण्याचा नाना प्रयत्न करू लागला. उंचच्या उंच कान, तीक्ष्ण डोळे, रुंद जबडा असं भयान कुत्र्याचं रूप नानाला दिसू लागलं. तसा तो बिचकला. हे कुत्रं गावचं नसून ते भूतच असेल असं समजून त्याने पाय काढला. तो झपाट्यानं निघाला. भूताच्या विचारानं त्याला घेरलं. ही भीती झटकून टाकण्याचा तो प्रयत्न करू लागला. चंद्र ढगातून बाहेर आला आणि नानानं पुन्हा वळून मागं पाहिलं तेव्हा त्याला ते कुत्रं दिसलं नाही. त्या जागी एक मानवाकृती दिसली. तोच चंद्र ढगात शिरून अंधार झाला आणि त्या अंधारात ती माणसाची लहानशी आकृती नानाला उंच भासू लागली.
मग मात्र नानाची पाचावर धारण बसली आणि त्यानं पळायचा विचार केला. तो करकन फिरून भूताच्या मळ्याकडं पळू लागला. पळत पळत त्यानं मागं पाहिलं तेव्हा पाठीमागं भूतही पळत असल्याचा त्याच्या लक्षात आलं आणि त्यानं अधिकच धूम ठोकली. माळ सरला होता आणि नाना एका पांदीत शिरून पळत होता. ती पांदण दुतर्फा असलेल्या झाडांनी झाकली होती, त्यामुळं अंधार भरला होता. पण जिथं झाडांची पानं तुरळक होती तिथून प्रकाश पांदीत गळत होता आणि त्या पांदीत अंधारनी प्रकाश एका जागी अगदी पाठीला पाठ लावून बसल्याचं दृश्य दिसत होतं. आपण पळून तरी काय होणार, भूत आपणाला पाहणार असं म्हणत तो पुन्हा उठला. कुत्रं होतं ते, तो माणूस कसा झाला? आपण पळून तरी काय होणार, भूत आपणाला पाहणार असं म्हणून तो पुन्हा उठला. त्यानं आपल्या मार्गानं परत पाहिलं. झाडांच्या पानातून गळणाऱ्या प्रकाशात ती आकृती पुढं पुढं येत असल्याचं दिसत होतं. ती जलद चालत होती. अंधारातून प्रकाशात नि प्रकाशातून अंधारात शिरत होती. तिच्या पायाखाली पांदीतील वाळू सळसळत होती. नाना भयभीत होऊन पुढं चालत होता आणि ती आकृतीही त्याच्या वेगानं पळत होती. पांदीत नुसती पळापळ सुरू झाली होती. नानाला दरदरून घाम फुटला होता. अंगावरची सारी कापडं भिजली होती. डोकीचं पांगुट विस्कटलं होतं. हातातील काठी आवळून त्याच्या हाताला थेटा आला होता. त्याला धाप लागली होती. पांदन संपत नव्हती आणि भूताचा मळा जवळ येत नव्हता. भूताचा मळा जवळ येताच नानाला धीर झाला आणि तो स्वतः संतापला. दणका देऊन पळायचं असा विचार करून तो थांबला. त्यानं चाचपून एक दगड घेतला आणि दबा धरून पाहू लागला. त्या गडद अंधारातून ती आकृती दिसत नव्हती, परंतु वाळू खसखसत तिची पावलं नानाकडे येत होती. नाना एका झाडाच्या बुडख्याला दगड घेऊन बसला होता. दणका देऊन पळायचं हा निश्चय पक्का झाला आणि ती आकृती वैतागून पळत आली. नानानं अंधारात कानोसा घेतला. अंदाज करून जोरानं दगड हाणला आणि तितक्यात जोरानं पळ काढला. एक भयंकर किंचाळी त्याच्या पाठीवर टक्करली. नाना भूताच्या मळ्यात आला तेव्हा त्याला आनंद झाला. जणू काही घडलंच नाही असा आविर्भाव करून तो हसला आणि सर्व मंडळी सेवरवाडीला जायला निघाली. नानाला दम निघाला नाही. तो म्हणाला, मर्दा, अरे मला भूतानं गाठलं होतं.
हा, मग काय केलंस? सर्वांनी एकच प्रश्न केला आणि नानानं सर्व कथा सांगितली. बोलत बोलत सर्वजण सेवरवाडीत जायला निघाले. नाना आपल्या घरी गेला. त्यानं अंधारात तुक्याला चाचपून पाहिलं तेव्हा तुक्या अंथरुणावर नव्हता. नानाला धक्काच बसला. त्यानं बायकोला जागं करून विचारलं, अगं तुक्या कुठं हाय? तुक्या कुठं हाय? असल की अंथरुणावर, बायको उत्तरली. आणि नाना घाबरला. त्यानं दारात येऊन आरडाओरडा केला. आळीतील सारी माणसं उठली. नंतर सर्व सेवरवाडी उठली. नाना रडू लागला. त्याची बायको ऊर बडवू लागली. एकदम गलका वाढला. सारा गाव बोलू लागला, अरे तुक्या गेला कावासा? अरे कुठं गेला असेल पोर? एक म्हातारा ओरडला, अरे पोराला हाक तर मार. नानानं हाक मारली, तुक्या, ए तुक्या. त्याचा पल्लेदार आवाज रात्रीची चिरफाड करीत दूर गेला. नाना चरफडून बसला. आपल्या मागं कुत्रं दिसलं, मग माणूस दिसला. आपण अंधारात दगडाचा दणका दिला ते कोण होतं? नानाच्या डोकीत पुन्हा पुन्हा विचार घण घालू लागले. नाना, अरे तुला भूतानं कुठं गाठलं होतं? एकानं विचारलं. नाना म्हणाला, अरे त्या चावऱ्याच्या पान्नीत. अरे मग तू काय केलंस? दामू मास्तरानं नानाला विचारलं. अरे म्या दगड हाणून पळ काढला र, नाना म्हणाला. कंदील मशाली पेटवा, मास्तर म्हणाला. चला तुक्याला शोधूया. लोकांनी पलिते कंदील पेटवले आणि ज्या वाटेने भूताच्या मळ्याकडे नाना गेला होता त्या वाटेकडे ते सगळे पळत सुटले. पांदीत तुक्या पडला होता. त्याचं डोकं फुटलं होतं. तो रक्तात पडून कण्हत होता. त्याला पाहून नानानं तोंडात मारून घेतलं. नि मास्तर म्हणाला, अरे गावाकडे पळवा त्याला, जिवंत आहे. तुक्या मरता मरता वाचला आणि तुक्याच्या जाचातून नानाची सुटका झाली. 8 दिवसांनी तुक्या हिंडू फिरू लागला, पण नाना बरोबर फिरायचं त्यानं बंद केलं होतं. एकदा नानानं त्याला विचारलं, ते तुक्या, भूत गरीब नसतात नाही का? छा, भूत वंगाळ असतात, तुक्या उत्तरला आणि नाना हसला. <laughs> नमस्कार मित्रांनो, मी प्रणय राऊत. प्रेरणादायी कथा या सदरात आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची भूताचा मळा ही कथा आपण ऐकत होतो. आमच्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ही कथा कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.